मित्रांनो, नेहमीप्रमाणे जुन्या बालभारती पुस्तकातून मी आज तुमच्यासमोर एक धडा घेऊन आला आहे, ज्याचं नाव आहे मीठ आणि ज्याचे लेखक आहे वा कृ चोरघडे. दारिद्र्यामुळे जीवन असह्य होते यात संशय नाही, तरीही सहानुभूतीचे मीठ अशाही जीवनाला चव आणते या कथेवरून तुमच्या लक्षात येईल. चला तर वाचूया धडा मीठ. त्या दिवशी मला अक्षरशः असे वाटले की मी जर वर हात केला तर तो खात्रीने आभाळाला पुरेल. आणि तसे का वाटू नये? आज माझ्या हाती दोनशे रुपये होते, आजचे माझे पैसे. कपाळाचा घाम टिपून भिजलेल्या हाताने ते पैसे मी घेतले होते. चोराने, अप्रामाणिक माणसाने जर त्या पैशांना हात लावला असता तर त्याचे हात जळणे इतके प्रखर सत्य व तेज त्या माझ्या पैशात होते. लोखंडाचे सोने होते किंवा नाही हे मला ठाऊक नाही, पण घामाचा पैसा झालेला मी माझ्या आयुष्यात नेहमी पाहत आलो आहे. तेच घामाचे पैसे घेऊन मी बाहेर पडलो. जवळ चहाचे दुकान होते. असे वाटले की जरा चहा घ्यावा, पण छे, त्या गढूळ पाण्यात ते पैसे कसे बुडवायचे? विडा तो तर चार दोन मिनिटात घशाखाली जाईल. जितके दिवस ते पैसे मिळवायला लागले तितके दिवस तरी ते पुरले पाहिजेत ना. त्या दिवसापर्यंत मी स्वतःला फलाची अपेक्षा न करता काम करणारा मनुष्य समजत होतो. त्याचे फळ आज मला मिळाले. माझी तरी काय एवढी अपेक्षा होती? जास्त काम केल्याने माणूस मरत नाही, उलट काम टाळल्यानेच एक प्रकारे तो मरतो, हे माझे ठाम मत होते एवढेच. घरी आलो. बाबा ओटीवर बसले होते. दाराच्या उंबरठ्याजवळ आई तांदूळ निवडत होती. माझी चंपा नावाची कुत्री नाकावर पाय ठेवून डोळे मिटून पडली होती. बाबांच्या चेहऱ्याकडे माझे लक्ष गेले. हजारो सुरकुत्या त्या चेहऱ्यावर पडल्या होत्या. आम्हा तीन भावंडांपायी त्यांना ज्या खस्ता खाव्या लागल्या त्यांची एक एक खूण म्हणून एक एक सुरकुती त्यांच्या चेहऱ्यावर उमटली होती. अगदी निश्चलपणे शून्याकडे दृष्टी लावणारे त्यांचे डोळे खोल विहिरीसारखे दिसत. मी सरळ जाऊन त्यांच्या पायावर डोके ठेवले. पैसे त्यांच्या स्वाधीन केले. का न कळे त्यांनी ते खाली ठेवले आणि ते उगीच त्याकडे पाहत बसले. त्यांच्या डोळ्यात पाणी चमकले. आईच्या ते चटकन लक्षात आले, कारण तिची अवस्था तशीच झाली होती. तिने संयम केला आणि कठोर मुद्रा करून ती बाबांना म्हणते, हे काय? आनंद झाला तरी तो मुलांसमोर दाखवायचा असतो का?
दुःख आजपर्यंत दिसू दिलं नाही. आता आनंद तरी का असा दाखवता? चल रे पोरा, आत चल. एखादा मोठा तेजोगोल दिसावा तसे मला झाले व मी गोंधळून गेलो. जीवनाशी झगडण्याचे आईचे तत्त्वज्ञान म्हणजे एक अमौलिक अमौलिक देणगी वाटली मला. सुख आणि दुःख ही देखील ज्याची त्यानेच अनुभवावी, नाही का? नाही ग, बाबा म्हणाले. मला आनंद तर झालाच, पण वाईटही वाटलं. या पोरानं किती सोसलं हे माझ्या मनात आलं आणि मी एकदम धीर सोडला. आता काय त्याच्यापासून लपून ठेवू? तो आता खांद्याला टेकला आहे. मी पुष्कळ सोसलं. बाबांच्या वाक्याने कधी वाटले नव्हते इतके हायसे मला त्यावेळी वाटले. तेथेच उभे राहून बाबा काय बोलतात हे ऐकावे असे मला वाटले. बाबा जणू आपल्याशीच बोलत होते. तसं नव्हे, पण आठवतात त्या गोष्टी कशा विसरायच्या? पाच दहा वर्षापूर्वीचीच गोष्ट. तू त्यावेळी आठ वर्षाचा होतास. आपल्या घरी चिमणीपुरते दाणे नव्हते, निजर खायला देखील पैसा नव्हता. सबंध दिवसभर भूक सोसली. मी आणि ही तुझ्याकडे पाहत असू. शेवटी तू घरभर फिरलास, फिरून दमलास, हातापायात त्राण राहिलं नाही, घोंगडी टाकून पडला होतास. तुझी नजर वर गेली. शिंक्यावर घरच्या वेलीचे दोन लाल भोपळे ठेवले होते. पोटात कावळे तोडत होते, म्हणून ते सुचलं तुला. दोन दिवस आपण नुसते भोपळे शिजून खाल्ले होते. कसली चव नि कसलं काय. पाण्याला तर आसरा केला. कशा विसरू या गोष्टी? कसे दिवस तुम्ही काढले. आज तू कसा छान दिसतोस. किती चांगले अंगभर कपडे घातले आहेस. पण तू दहा एक वर्षाचा होतास. आपट्यांनी तुला घरकामाची नोकरी अण्णांनी दोन रुपये महिने दिला होता. त्यांच्या घरी पाहुणे येणार होते. तुझ्या अंगातली लखतरा पाहून बाईसाहेब लाजून जात. तू घरी घेऊन घरी येऊन आईजवळ रडलास. तिचं पांढरं पातळ फाडलं व त्याचा सदरा तुला शिवला. बाजारू सदऱ्याला त्यावेळी देखील आठ आणे पडत. असले आठ आणे कित्येक वेळा तू आता खर्चून टाकशील. पोरा, वेळेला मोल असतं. एक एक दिवस, एक एक वेळ. त्यांना एकदम अवघडले. त्यांनी आवरण्याचा खूप प्रयत्न केला. बाबा रडतात. त्यांच्या डोळ्यातून गळणारी ती ऊन ऊन हसवे, ते खारे पाणी, ते मिठाचे थेंब. समोर मूठभर पैसे पडले आहेत आणि त्यातून बाबा गतायुष्याचे प्रतिबिंबे पाहत आजच्या जीवनाला उजाळा आणत आहेत.
होय, उजाळाच. ते दुःखाचे रडणे नव्हतेच. तसले दुःख हे सुख देणारेच असते. त्या ऊन पाण्याने जीवनाचे फुलबाग फुलतात. मृगाच्या पहिल्या पावसाने कदंबाची झाडे जशी बहरतात तसेच तसेच. आज माझ्या श्रीखंडपुरीच्या, दूध साखरेच्या, तूप लोण्याच्या आयुष्यात त्या मिठांच्या थेंबांना अमोल महत्त्व नाही का? हे मीठच जीवन अवीट स्वादिष्ट करत असते. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला मीठ हा धडा? कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. आमची शाळा होती साताऱ्याला कॅम्पमध्ये.